नमस्कार, मी वैद्य निलेश पाटील, एम डी आयुर्वेद. बऱ्याचदा असं विचारलं, पेशंट स रिपोर्ट्स घेऊन आमच्यासमोर येतो आणि विचारलं जातं की सर, पी सी ओ डीमध्ये खरंच म्हणजे पी सी ओ डीमुळे गर्भधारणा होत नाही असं खरंच आहे का? तर असं सगळ्याच पेशंटना होत नाही. म्हणजे ज्यांचं वय तरुण आहे, नवीन म्हणजे तरुण वय आहे, पी सी ओ डीसुद्धा नवीन म्हणजे जस्ट सुरुवात झालेली असेल तर तुम्हाला विदाऊट ट्रीटमेंट सु विदाऊट ट्रीटमेंटसुद्धा P C O D cover आपोआपच निसर्ग तुम्हाला बॉडी काय करत असते, एखादा आजार झाला की स्वतःला बरं करण्यासाठी निसर्ग तुम्हाला बॉडी आपली स्वतःला प्रिपेअर करत असते. फक्त काय होत असतंय की हे पी सी ओ डी झाला तर मला पी सी ओ डी ज्या कारणामुळे झाला हे कारण जर तुम्ही बंद केलं नाही आणि तसंच तुमचं खाणं पिणं वागणं असेल तर मात्र P C O D cover होत नाही आणि मग तो वंध्यत्वामध्ये जातो. पण असं नाही आहे की जे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे पी सी ओ डी असतात त्या प्रत्येक लेडीजला ट्रीटमेंटचीच गरज आहे असं नाही आहे. मग त्याला काय करता येतं, त्याला नॅचरल वे सुद्धा आहेत. म्हणजे तुम्हाला शरीरामध्ये म्हणजे आता योगा करा, एक्सरसाइज करा, सकाळी लवकर उठा. सकाळी लवकर उठणं, सहा सातला सकाळी लवकर उठणं, अंगाला तिळतेल लावणं, तास दीड तास तुमचा चांगला व्यायाम करणं, सकाळी फक्त तुम्ही चहा नाश्त्याच्या ऐवजी भाताची पेज वगैरे किंवा मूग शिजवलेलं पाणी वगैरे घेणं, अकरा ते दोनच्या दरम्यान जेवण करणं, संध्याकाळी सात साडेसातला जेवण करणं आणि रात्री नऊ ते दहाला झोपणं, हे नुसतं तुम्ही निसर्गचक्र जरी फॉलो केलं तरी दोन ते तीन महिन्यामध्ये पी सी ओ डी, ज्यांचा कमी पी सी ओ डी आहे किंवा सुरुवातीच्या स्टेजचा पी सी ओ डी आहे, कमी वयाचे पेशंट ह्या नॅचरल ह्या फक्त दिनचर्येमध्ये फक्त दिनचर्या फॉलो केली तरी त्यांना P C O D cover होऊन नॅचरल गर्भधारणा होते. धन्यवाद. म्हणजे त्यांचा.